बाबा नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार. आडीवर.
का इकडे कोणाची हवा, आमदार कोण हवा?
इकडं हवा वळसे पाटलांची.
का बरं वळसे पाटीलच का?
वळसे पाटील म्हणजे गेले गेले पस्तीस वर्ष त्यांनी या भागात काम केलेलं आहे.
इतरांना संधी का नको?
आणि तसं सांगायचं झालं तर ही आदिवासी जनता त्यांच्यावर खूप प्रेम करणारी. का करते तर त्यांनी कामं केलेली आहेत विकासाच्या जोरावर. वळसे पाटीलच येणार आणि वळसे पाटीलच पाहिजे.
लोक म्हणतात बदल हवा.
नाही नाही, लोकांचं काय बदल कशासाठी हवा? विकासासाठीच पाहिजे ना. विकास जर पाहिजे तर बदल कशाला पाहिजे? जो माणूस विकास करणार आहे त्याच्याच मागे जाणार.
वळसे साहेबांनी पवार साहेबांना सोडलं, एवढे वर्ष पवार साहेबांनी साथ दिली, या वयामध्ये सोडायला नको होतं, अशी लोकांची भावना आहे.
नाही, भावना असू द्या, बरोबर आहे ते.
आम्हाला हाच माणूस जवळचा आहे, काम करणारा माणूस आहे, आमच्या मातीशी एकरूप झालेला माणूस आहे, म्हणून त्या माणसावर आमचा अधिक प्रेम आहे.
आम्हाला काम करणारा माणूस आहे. कुठला पक्ष याला सोडलं त्याला सोडलं हे म्हणण्यापेक्षा कामाचा माणूस आहे, बरोबर, विकास करणारा माणूस आहे.
बाकीचे बिनकामाचे
नाही नाही, असं नाहीच आहे ना.
आम आमच्या कामाचा
त्यांनी आमचा विकास केलाय ना.
त्यांनी आमचा विकास केलाय ना, आम्हाला खात्री आहे ना.
माणूस आहे, आम्हाला खात्री आहे.
अशा विकास होईल याची खात्री आहे.
हा,
हो,
तर समोर काही नावं येतात बा, सुरेश भोर, रमेश येवले, देवदत्त निकम,
खात्री आहे ना.
ते आमच्याशी अपरिचित माणसं आहेत.
कोणाला ओळखतच नाही.
नाही नाही,
पस्तीस वर्ष यांचा आणि आमचा संबंध असल्यामुळं आमची यांच्यावरच भावना आहे,
संबंधच नाही.
सुखा दुःखाला
हा, साहेबांवरतीच भावना आहे.
शिवाजी आढळराव वळसे पाटील एकत्र आले लोकसभेला, तरी आढळरावांना पराभव पत्करावा लागला. का कशामुळं?
तर लोकसभेचं गणित वेगळं होतं, बरोबर, तसं विधानसभेचं वेगळं आहे, तालुक्यापुरतं मर्यादित आहे.
तालुक्याचं गणित वेगळं.
आम्हाला फक्त तालुक्याचा विकास मागायचा आहे.
लोकसभेचं गणित वेगळं म्हणजे काय वेगळं होतं?
नाही नाही, वेगळं म्हणजे कसं बुवा, जरी दोघे एकत्र आले किंवा काय त्या अंतर्गत त्यांचं काय असेल वेगळं काय ते सांगता येणार नाही भाऊ.
लोकसभेला पाच सहा तालुके असतात, आम्ही स्थानिक तालुक्याचा विचार करतो आमच्या.
हां, पाच सहा तालुक्याचं गणित असतं ते.
तुमच्या तालुक्यातून सुद्धा आढळरावांना मताधिक्य नाही मिळू शकलं ना.
ते त्यावेळेचं वातावरण वेगळं होतं थोडं, हा, त्यामुळं तसं झालं.
आता विधानसभेला
विधानसभेला नाही होणार तसं, एकजुटच
विधानसभेला एकजूट आहे,
एकजूट.
एकजुटच
एकजुटच
मागच्या वेळेला वळसे साहेबांना जे मताधिक्य मिळालं त्याच्यामध्ये भर पडेल की मतदान कमी होईल?
मतदान कमी होणार नाही, भर पडेल.
भर पडेल.
खात्री का कॉन्फिडन्स, ओव्हर कॉन्फिडन्स?
नाही, खात्री खात्री.
खात्री आहे, खात्री खात्री खात्री.
खात्री.
आता आमच्या गप्पा ना, आता आम्ही जरी ह्या भागात राहत असेल ना तरी आपल्या आदिवासी भागात पाटील एकच पीक होतं, भात.
हो हो
आता स्वतः आम्ही शेतकरी आहेत, आपल्या कांद्याच्या किती गाड्या जातो आपल्या, म्हणजे ही व्यवस्था एवढी सोय झाली आमची पाण्याची.
हो, सोय झाली.
इकडे कांदा पण पिकतो.
पिकतो ना या भागात, पिकतो ना कांदा.
हो, कांद्याच्या गाड्या ह्या पोलीस पाटील आहे माझी. आता हे सगळे शेतकरी आहेत, त्यांच्या कांद्याच्या गाड्याच्या गाड्या जातात. आम्हाला कांदा बटाटा पाय मिळत नव्हता, पण आज ह्या आडिवरे परिसरातून
आता लोकसभेला जरी आदिवासी भागातून लीड मिळालं तर त्यावेळेस कारण म्हणजे साहेब या भागात आलेच नाही. वैयक्तिक त्यांची अडचण होती, शारीरिक जे होतं, आजार पण होतं.
आजारी होते ते.
साहेब फिरले असते फरक पडला असता.
निश्चितच फरक पडला असता.
तर राज्यामध्ये सरकार कोणाचं हवं, महाविकास आघाडी हा महायुतीचं?
महायुतीचं पाहिजे.
महायुतीचंच पाहिजे, पवार साहेब नको.
हा, आता पवार साहेब नको असं म्हणायचं नाही आम्हाला, पण ज्या नेत्याच्या मागं आम्ही आहेत त्यांचं सरकार पाहिजे आम्हाला.
काम चांगलं
म्हणजे वळसे साहेब
ज्याचं
चालू आहे,
ज्यांच्या सोबत त्यांच्या विचाराचं सरकार पाहिजे.
त्यांच्या विचाराचं सरकार पाहिजे.
काम चांगलं चालू आहे त्यांचं.
हां.
आता साहेब, आता ज्या वेळेला पायरडोहाचा बंधारा झाला, आता आपला पायरडोहाचा बंधारा जो आपला झाला नाही का, तो बंधारा अपूर्ण होता.
हो
वळसे पाटील आमदार होते, सत्ता त्यांची नव्हती, बरोबर.
हो हो
बंधारा अपूर्ण असल्यामुळे निधी नव्हता. सत्ता नसताना सुद्धा वळसे पाटलांनी सगळे पाच मंत्री उद्घाटनाला आणले. देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते, अधिक काही बाकीचे मंत्री होते.
हा हा हम्म.
आणि त्यावेळेला मुख्यमंत्री नसताना सुद्धा वळसे पाटलांनी सगळे मंत्री माळींच्या उद्घाटनाला आणले. आणल्यानंतर निधी कमी पडला, तो वळसे पाटलांच्या माध्यमातून तो निधी त्या बंधाऱ्याला पडला. आज ह्या परिसरामध्ये चोवीस तास नदी होते बारा महिने.
बारा महिने पाणी मिळालं त्या बंधाऱ्यामुळं आम्हाला प्यायला पाणी मिळत नव्हतं पूर्वी.
हे आम्हाला हा त्या बंधाऱ्यामुळं, जरी साहेब सत्ते नव्हते, साहेब आमदार होते, पण सत्तेचे आमदार कामदार सगळे आणले आणि आज बारा महिने आमची नदी वाहते आज. त्यामुळे आम्ही एकदम सुखेत. वळसे पाटलांचं नाव ह्या भागात कधी पण असणार आहे आणि आहेच आहे. बोलायचं का?